बघा मित्रांनो, नांदेडमधली घटना ही. एकदम खूप पुराचं पाणी आले आहे, तरी तेथील आसपास थांबणारे नागरिक जो व्हिडिओ काढत होता त्याने देखील सांगितले, जाऊ नको, पुराचं पाणी आहे. पण या व्यक्तीला काय समजायला गेलं, त्याला वाटलं आपण निघून जाऊ, पण खूप पाणी आलं होतं. किती या माणसाने ते किती किती केली पहा तुम्ही. किती लोक विचारसुद्धा करीत नाहीत थोडाफार जीवाचा देखील, आणि काहीतरी आलं करण्याचा प्रयत्न करतात. माणसाने तशीच त्या पुराच्या पाण्यात गाडी घातली आणि जीव जाता जाता वाचला. गाडी वाहून गेली पण त्याचा जीव धोक्यात चालला होता, तो वाचला आहे. तो पुराच्या पाण्यात थांबला आहे. बघा गाडी कशी वाहून जाते ती. त्या बुरसणाला, गाडीच्या पुढच्या चाकाला बुरसाना अडकते आणि गाडी खाली पडून गाडी वाहून जाते. पण तो माणूस सुदैवाने वाचला आहे. किती अशी स्टंटबाजी पावसामध्ये आणि विस्तावामध्ये विस्तावाला करू नये. वीज, पाणी, वारा हे खूप नैसर्गिक आहे, खूप धोकादायक आहे. याला कोणी चॅलेंज करू नये. कधी काय घडन ते सांगता येत नाही. जसं पाणी बघा कसा वाहून जातो हा माणूस, कशी गाडी खाली पडते. पहा, पडली गाडी खाली, पण सुदैवाने हा माणूस वाचला आहे. कमीत कमी गाडी गेली पण स्वतःचा जीव बचविण्यात तो यशस्वी झाला आहे. पहा, अशी स्टंटबाजी कोणी करण्याचा प्रयत्न करू नये पुराच्या पाण्यामध्ये. हा नांदेडमधला व्हिडिओ व्हायरल होत आहे, या सोशल मीडियावर आलेला व्हिडिओ आहे. हा अशी स्टंटबाजी करण्याचा कोणी प्रयत्न करू नये. जीवाला खूप धोका आहे. त्याने मग तो स्वतःचा जीव वाचू शकला पाणी कमी असल्यामुळे. आता स्वतःचा जीव त्याला गमवावा लागला असता.